या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता 5वी नवोदय, 5वी स्कॉलरशिप, 5वी 6वी सैनिक स्कूल मराठी या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता 5वी नवोदय, 5वी स्कॉलरशिप, 8वी स्कॉलरशिप, 8वी NMMS, 3री 4थी MTS BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळ सर्वांना गुड इव्हिनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आज आपण उतारा क्रमांक 124 अभ्यासणार आहोत. तर चला विद्यार्थी मित्रांनो, उतारा क्रमांक 124 मधील आपण काय करू, उतारा वाचन करण्याच्या अगोदर त्याखालील 5 प्रश्न आणि त्या प्रश्नांची पर्यायाचं वाचन करू, म्हणजे जेणेकरून आपल्याला ज्यावेळेस आपण उतारा वाचन करू त्यावेळेस आपल्याला हे या नेमकं उतारा वाचन करते वेळी आपल्याला काय वाचायचं आहे, आपल्याला नेमकं उतार्यातील यावरती कशा प्रकारचे प्रश्न विचारलेले आहेत. चला, आपल्याला शिकायचं आहे माही शेख, आपल्याला ते घ्यायचं आहे. पुढं जवळ आलोत आपण. आता आपला कोण कोणाचा प्रकार, त्याच्यानंतर एक घटक झाल्याच्या नंतर परिमिती क्षेत्रफळ, घनफळ, पृष्ठफळ घ्यायचं आहे. त्यामध्ये तो तुझा प्रश्न आपण येईल त्यावेळेस थोडंसं एक 8-10 दिवसानंतर ते आपला घटक चालू होईल. चला, आजच्या उतार्यातील पहिला प्रश्न काय आहे आपल्यासाठी, जहांगीर नंतर कोणाची भावी बादशाह म्हणून निवड झाली? A Parvez, B Khusro, C Shahjahan, D Shahryar. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 काय आहे? प्रश्न क्रमांक 2, खुसरोची हत्या कोणी केली? हॅलो, हां नमस्कार नमस्कार.
हॅलो, नमस्कार सर. सकाळी तुम्हाला
लाईव्ह तासिका चालू आहे माझी. हो,
5 मिनिटांनी टाका, 10 मिनिटांनी.
तासिका 8 वाजता संपते माझ्या. आता 2 तास, 2 तास आहेत गणित, मराठी आणि बुद्धिमत्ता.
सकाळ सकाळ पडतो रिटर्न, सकाळ रिटर्न करतो तुम्हाला मी 100% करतो.
तुम्ही मॅथ एक काम करा, यश परगे सर्च करा यूट्यूबवर, तिथं लाईव्ह तासिका चालू आहे माझी. लबाड वाटत असलं तर
नाही, खोटं कशाला नाही.
तुम्ही यूट्यूबवरती सर्च करा यश परगे, तिथं माझी लाईव्ह तासिका चालू आहे का नाही बघा.
केलं तर बरं होईल. सकाळी करतो मला.
तासिका चालू आहे, आता मला बोलता बी नाही.
बरं, ठीक आहे, ठीक आहे, असू द्या, असू द्या, असू द्या.
हो हो. खुसरोची हत्या कोणी केली? पर्याय A Jahangir, B Parvez, C Shahjahan, D Shahryar. त्यानंतर पुढचा प्रश्न, पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे आपल्याला. प्रश्न क्रमांक 3 का आहे? प्रश्न क्रमांक 3, खुर्रमची भावी बादशाह म्हणून निवडण्याचे कारण. पर्याय ए, खुर्रम हा जहांगीरचा पहिला पुत्र होता. बी, खुर्रम हा कर्तबगार व लायक होता. सी, खुर्रमचे सर्व सरदारावर नियंत्रण होते. डी, वरील सर्व. तर पहा, पहिला प्रश्न आपल्याला काय विचारलाय? जहांगीर नंतर कोणाची भावी बादशाह म्हणून निवड झाली? त्यानंतर इथं काय म्हणते, खुर्रमची भावी बादशाह म्हणून निवडण्याचे कारण. मिळता जुळता म्हणजे त्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी आपल्याला मिळू शकतं, पण 100% सांगता येणार नाही, कारण त्याचे निवडण्याचे कारण तो झाला का नाही हे आपल्याला उतारा वाचल्याच्या नंतर कळेल. प्रश्न क्रमांक 4, कोणत्या अटीवर शहाजहान दक्षिणेकडे जाण्यास सज्ज झाला? ए, बादशहा करण्याच्या अटीवर. बी, लाडली बेगम हिचा विवाह शहरियार यांच्याशी करण्याच्या अटीवर. सी, खुसरोला शहाजहानच्या ताब्यात देण्याच्या अटीवर. डी, यापैकी नाही. त्यानंतर पुढचा प्रश्न, स्पंदन इमोजी टाकू नको. पुढचा प्रश्न, दरबारापुढे सततच्या मागण्या कोण करत असत? A Parvez, B Khusro, C Jahangir आणि डी शहाजहान. आता आपण प्रश्न वाचलेले आहेत. आपण काय करतो, सहसा उतारा वाचन करून नंतर प्रश्न वाचतो, पण आपण काय करतो, प्रश्न वाचून उतार्याकडे जातो. म्हणजे नेमकं काय होतं की आपल्याला काय होतं की उतारा वाचण्याच्या अगोदर जर आपण प्रश्न वाचलं तर नेमकं या उतार्यामध्ये आपल्याला महत्त्वाचं काय वाचन करायचं आहे आणि महत्त्वाची काय गोष्ट आहे किंवा या उतार्यावरती काय प्रश्न विचारलेत, कारण त्या प्रश्नाची उत्तर आपल्याला द्यायची आहेत. त्याच्यामुळं आपल्याला उतारा वाचन करतेवेळी लक्षात येतात बऱ्याचशा गोष्टी की आपल्याला या उतार्यामध्ये कसे प्रश्न विचारलेले आहेत. चला, उतारा का आहे? जहांगीरच्या मुलापैकी शहजादा खुर्रम, खुर्रम म्हणजे कोण? शहाजहान हाच सर्वात कर्तबगार व लायक होता आणि 1619 पर्यंत एक प्रकारे भावी बादशाह म्हणून त्याची निवड जवळजवळ नक्की झालेली होती.
परंतु शाही दरबाराची तो वाजवीपेक्षा अधिकच सामर्थ्यशाली होत चालला असल्याची धारणा झाल्याचे दिसून येते. त्यामुळे त्याच वर्षी खुसरोची कैदेतून सुटका करण्यात आली व खुर्रमचा धाकटा भाऊ परवेजची मनसब 20,000 पर्यंत वाढवण्यात आली. पहा, या ठिकाणी काय म्हणतंय, जहांगीरच्या मुलापैकी शहजादा खुर्रम म्हणजे शहाजहान हा सर्वात कर्तबगार व लायक होता. परंतु 1619 पर्यंत एक प्रकारे भावी बादशाह म्हणून त्याची निवड जवळजवळ नक्की झाली होती की तोच आता बादशाह होणार. पण दरबारातील काही लोकांना तो वाजवीपेक्षा अधिकच सामर्थ्यशाली होत चालला असे वाटल्याने त्यामुळे त्याच वर्षी खुसरोची कैदेतून सुटका करण्यात आली. हा खुसरो कोण? तर तो खुर्रमचा धाकटा भाऊ परवेजची मनसब 20,000पर्यंत वाढवण्यात आली. दख्खनच्या मोहिमेवर कूच करण्यापूर्वी, दख्खनच्या म्हणजे दक्षिणेच्या मोहिमेवर कूच करण्यापूर्वी आपल्या ताब्यात खुसरोला दिली तरच आपण दख्खनला रवाना होऊ ही शहाजहाननी केलेली मागणी शाही दरबारास रुचली नाही. तर काय केलंय, दख्खन म्हणजे दक्षिणेच्या मोहिमेवर जाण्याच्या पूर्वी आपल्या ताब्यात खुसरोला दिली तरच, म्हणजे खुसरो कोणीतरी महिला असेल, दिली तरच, कारण की या वाक्यावरून तसं दिसतंय, आपण दख्खनला रवाना होऊ ही शहाजहाननी केलेली मागणी शाही दरबारास रुचली नव्हती, म्हणजे आवडली नव्हती, रुचली नव्हती म्हणजे आवडली नव्हती, कारण त्याने यापूर्वी अशा स्वरूपाच्या मागण्या केलेल्या होत्या, परंतु यावेळी नाईलाजाने का होईना खुसरोला त्याच्या ताब्यात देण्याची मागणी मान्य करावी लागली. शहाजहानच्या महत्वाकांक्षेवर अंकुश ठेवण्यासाठी नूरजहानची पहिल्या पतीपासून झालेली मुलगी लाडली बेगम हिचा विवाह शहजादा शहरियारशी ठरविण्यात आला होता. या विवाहास प्रत्युत्तर म्हणून शहाजहानने फेब्रुवारी 1621 मध्ये बुऱ्हाणपूर येथे खुसरोची गळा आवळून हत्या करवली आणि तो पित्ताच्या विकाराने मृत्यू पावल्याची अफवा पसरवली. तर पहा, हा ऐतिहासिक उतारा आहे, मुघल दरबारातला हा उतारा आहे. मुघल जे होते औरंगजेब, शहाजहान, बाबर, त्या ह्याच्यातला हा उतारा आहे. तर त्यातील पहिला प्रश्न का आहे आपल्यासाठी आपण पाहूया. पहिला प्रश्न या उतार्यातील पहिला प्रश्न का आहे पहा. तर पहिला प्रश्न आहे, जहांगीर नंतर भावी बादशाह म्हणून निवड झाली कोणाची? परवेजची झाली का? नाही. खुसरोची झाली का? नाही. तर शहजहानची याची निवड निश्चित झाली होती, बरोबर आहे. शहरियारची झाली का? नाही.
पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. पर्याय क्रमांक काय येईल उत्तर? सी. शहाजहानची निवड निश्चित झालेली होती. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला, पाहून घ्या. चला, गवारे, घुगे, दर्श, दडस, बच्चाव, शिरशे दिसत नाही. दिसते ना बाळा? माझ्याकडे तर व्यवस्थित दिसते बघ, एकदम क्लिअर दिसते. स्वरा, गायधनी, मदने. चला, बऱ्याच विद्यार्थ्यांचं योग्य उत्तर आलेलं आहे. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे पहा. खुसरोची हत्या कोणी केली? खुसरोची हत्या कोणी केली? A Jahangir, B Parvez, C Shahjahan, D Shahryar. तर उतार्यामध्ये आपण पाहिलेलं आहे की खुसरो ची हत्या पहा, शहाजहानने फेब्रुवारी 1621 मध्ये बुऱ्हाणपूर येथे खुसरोची गळा आवळून हत्या करवली. म्हणजे कोण हत्या केली खुसरोची गळा आवळून? जहांगीरने केली का? नाही. परवेजने केली का? नाही. तर शहाजहानने त्याची हत्या केली आणि तो पित्ताच्या त्रासाने, पित्ताच्या विकाराने, म्हणजे विकार म्हणजे आजार, पित्ताच्या विकाराने मृत्यू पावल्याची अफवा पसरवली. तर काय येईल उत्तर? प्रश्न क्रमांक 2चं उत्तर काय असेल? शहाजहान. शहरियार येईल का? नाही. तर पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. शिंदे, माने, कर्डिले, बनकर, घुगे, शिर्के, बच्चाव, दर्श, जाधव, सूळ, घुगे, स्पंदन, पार्थ, सोहम, कर्डिले, पाटील, बनकर, दडस, गावित, अपूर्वा, जयराम, सोहम, मृणाली, अनुज. छान, व्हेरी गुड. बऱ्याच जणांचे योग्य उत्तर आलेलं आहे. छान. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी पाहून घ्या, घाई करू नका. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. हसन शेख. पुढचा प्रश्न काय आहे आपल्यासाठी पहा. खुर्रमची भावी बादशाह म्हणून निवडण्याचे कारण. खुर्रम खुर्रम कुणाचं नाव आहे? तर खुर्रम हे शहाजहानचंच नाव आहे. पहा, आपल्याला फसवा प्रश्न आहे हा. खुर्रम कंसामध्ये शहाजहान. खुर्रम कुणाचं नाव आहे? शहाजहानचंच नाव आहे.
आलं का लक्षात? तर खुर्रमची भावी बादशाह म्हणून निवडण्याचे कारण, ए खुर्रम हा जहांगीरचा पहिला पुत्र होता. बी खुर्रम हा कर्तबगार व लायक होता. सी खुर्रमचे सर्व सरदारावर नियंत्रण होते. डी वरील सर्व. तर पहा, या ठिकाणी आपल्याला पहिल्याच ओळीत दिलेला आहे. काय दिलेलं आहे? जहांगीरच्या मुलापैकी शहजादा खुर्रम उर्फ शहाजहान हाच सर्वात कर्तबगार व लायक होता. काय होता तो? कर्तबगार व लायक होता. ते कर्तबगार व लायक होता तो. खुर्रम जहांगीरचा पहिला पुत्र होता का? उतार्यात तसं काही दिलेलं नाही. तो काय होता? खुर्रम हा कर्तबगार व लायक होता. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. खुर्रमचे सर्व सरदारावर नियंत्रण होते का? नाही. त्याला त्याचे आणि दरबारातील सरदाराचे जमत नव्हतं, त्याच्यामुळे वरील सर्व हा पर्याय येईल का? येणार नाही. तर पर्याय काय असेल? पर्याय क्रमांक बी, खुर्रम हा कर्तबगार व लायक होता. आलं लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचंय. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, कोणत्या अटीवर शहाजहान दक्षिणेकडे जाण्यास सज्ज झाला? कोणत्या अटीवर शहाजहान दक्षिणेकडे जाण्यास सज्ज झाला? ए बादशाह करण्याच्या अटीवर, बी लाडली बेगम हिचा विवाह शहरियार यांच्याशी करण्याच्या अटीवर, सी खुसरोला शहाजहानच्या ताब्यात देण्याच्या अटीवर, डी यापैकी नाही. तर पहा, पर्यायामध्ये दिलेला आहे आपल्याला काय दिलेला आहे की कोणत्या प्रश्न काय, कोणत्या अटीवर शहाजहान दक्षिणेकडे जाण्यास सज्ज झाला? तर कोणत्या अटीवर? बादशाह करण्याच्या अटीवर झाला का? नाही. तो काय म्हणत होता? मी दक्षिणेकडे जाईन, दख्खनला जाईन. कशाच्या अटीवर? दख्खनच्या मोहिमेवर कूच करण्यापूर्वी आपल्या ताब्यात खुसरोला दिली तरच आपण दख्खनला रवाना होऊ. दख्खन म्हणजे दक्षिणेला. जर त्याच्या ताब्यात खुसरोला दिली तरच तो दक्षिणेकडे जाण्यास तयार होता. आलं का लक्षात? बादशाह करण्याच्या अटीवर दक्षिणेकडे जाण्यास सज्ज झाला का? नाही. लाडली बेगम हिचा विवाह शहरियार याच्याशी करण्याच्या अटीवर? नाही. खुसरोला शहाजहानच्या ताब्यात देण्याच्या अटीवर तो दक्षिणेकडे जाण्यास सज्ज झाला. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. पर्याय क्रमांक डी यापैकी नाही. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. आलं का लक्षात?
प्रश्न क्रमांक 4चं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक सी, मुलानी, स्पंदन, माही शेख, घुगे, आरव, माने, दर्श, वृषाली, सोहम, अनुज, छान, बब्बर, रोठे. पहा, बऱ्याच विद्यार्थ्यांचं योग्य उत्तर आलेलं आहे. छान, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5 का आहे? प्रश्न क्रमांक 5, दरबारापुढे सततच्या मागण्या कोण करत असत? पर्याय ए परवेज करत असत का, खुसरो, पर्याय सी जहांगीर आणि पर्याय डी शहाजहान. तर दरबारापुढे सतत मागण्या असायच्या, पण यावेळेस दख्खनला जाण्याच्या पूर्वी त्यांनी जी मागणी केली ती मागणी दरबाराला किंवा राजाला ती मान्य करावी लागली. तर दरबारापुढे सतत मागण्या कोण करत असे? परवेज करत असे का? नाही. खुसरो, जहांगीर आणि शहाजहान. खुसरो करत असे का? नाही. जहांगीर तर राजाच होता. तर शहाजहानच्या दरबारापुढे सतत मागण्या असायच्या आणि मग त्याच्या ते मागण्या पूर्वीच्या काही मागण्या मान्य केल्या नव्हत्या, पण दक्षिणेकडे मोहिमेवर जाण्याच्या अगोदरची मागणी त्याची मान्य केलेली होती. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला, ज्यांचे 5 पैकी 5 प्रश्न योग्य आलेले आहेत, बरोबर आलेले आहेत, त्या सर्वांचं अभिनंदन. यानंतर 7:30 वाजता लागलीच आपली बुद्धिमत्तेची तासिका आहे, त्यामध्ये आपण महत्त्वाचा घटक शिकणार आहोत. तर्क व अनुमान, नातेसंबंध हा घटक महत्त्वाचा आहे, तो शिकणार आहोत. या ठिकाणी आपण थांबू. लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. Jai Hind, Vande Mataram. Bye, see you next period. Have a nice day.